नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत पिंपळनेर साक्री येथे आणि पिंपळनेर साक्री येथे आपण आज नंदिनीचा हा पूर्ण पंधरा मशिनरीचा बिझनेस सेटअप दिलेला आहे. सर्वात प्रथम आपण हे Kandap मशीन दिलेलं आहे. त्यानंतर हे दुसरं मशीन आपण शेवई मशीन दिलेलं आहे. तिसरं मशीन पाच एच पीचं मिरची मसाला मशीन दिलेलं आहे. त्यानंतर चौथं मशीन आपण त्यांना दिलेलं आहे कोकोनट क्रशर मशीन. पाचवं मशीन तीन एच पीची आटा चक्की दिलेली आहे. सहावं मशीनसुद्धा आपण त्यांनी डबल तीन एच पीची आटा चक्की आपल्याकडनं घेतलेलं आहे. सातवं मशीन आपण कमर्शियल मिक्सर दिलेलं आहे नंदिनीचं. त्यानंतर हे आठवं मशीन आपण ओले गहू दळण्यासाठी ग्राइंडर दिलेलं आहे. नववं मशीन शेवईचं पीठ मळण्याचं हे मशीन दिलेलं आहे. दहावं मशीन आपण त्यांना मसाला रोस्टर मशीन दिलेलं आहे. अकरावं मशीन आपलं पापड मशीन आहे. त्यानंतर आपलं लसूण सोलण्यासाठी हे छोटं मशीन दिलेलं आहे. त्यानंतर आपण एक खिशिया मशीन दिलेलं आहे. मिरची चाळण्यासाठी किंवा रवा चाळण्यासाठी हे व्हायब्रेटर मशीन दिलेलं आहे. आणि तो मशीन त्यांना आपण कुरडई चकली मशीन दिलेला आहे. असा हा संपूर्ण मशिनरीचा बिझनेस सेटअप आज आपण पिंपळनेर येथे घरटे सरांना दिलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, हा पूर्ण पंधरा मशिनरीचा बिझनेस सेटअप आज आपण यशस्वीरित्या इन्स्टॉल केलेला आहे आपल्या तुमच्या ह्या म्हणजे कारखानाच म्हणावा लागेल छोटासा, या कारखान्यावरती व्यवस्थितरित्या इन्स्टॉल झालेला आहे. आणि आपण प्रत्येक मशीनचा तुम्हाला सकाळपासून डेमो देतो आहोत.
बरं.
म्हणजे प्रॅक्टिकली आम्ही ऑन साईट तुमच्या इथे व्हिजिट केली आणि ह्या पंधरा मशीनचा पूर्ण आपण तुम्हाला डेमो दिलेला आहे. तुम्हाला डेमो समजला का सर?
हो सर.
समजला ना डेमो?
हो.
म्हणजे तुम्हाला सर्व्हिस आणि डेमो ट्रेनिंग कशी वाटली सर?
ट्रेनिंग पण छान आहे, चांगली आहे आणि डेमोसुद्धा सर्व चांगला दिलेला आहे, म्हणजे समजून समजून सांगितलेलं आहे.
ओके. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जेव्हा आमच्या ऑफिसला नंदिनीला भेट दिली तेव्हा तुम्ही बोलले होते की सर मी सर्वसाधारण सात ते आठ शॉपला व्हिजिट केली किंवा कंपन्यांना व्हिजिट केली, पण तुम्ही नंदिनीला का प्राधान्य दिलं सर?
आता यूट्यूबला जे व्हिडिओ पाहिलेले होते आपण, बरोबर?
बरोबर.
आपल्या गावापासून तर नाशिक शहर हे जवळ पण आहे. थोडक्यात बाहेर लांब जाऊन विश्वास ठेवणं त्यापेक्षा हे जवळ आहे.
हां
तिथं भरपूर नातेवाईक आहेत, आपण केव्हाही व्हिजिट मारू शकतो.
हां
आणि तुमचे असे बरेचसे व्हिडिओ बघितलेले होते की तिथून एकही नाराज व्यक्ती नाही.
ओके
मग त्या अनुषंगाने आपल्याला वाटलं आपण पण इथं अं, म्हणजे वस्तू घ्या खरेदी करायला हरकत काय?
ओके. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जेव्हा व्हिजिट आमच्याकडे केली म्हणजे जेव्हा तुम्हाला तिथं सर्व मार्गदर्शन भेटलं ते तुम्हाला समाधानकारक होतं का?
बरोबर. हो, शंभर टक्के सर.
हां, म्हणजे जशी तुम्हाला सर्व्हिस पाहिजे होती, जशी माहिती हवी होती त्या पद्धतीने माहिती मिळाली मिळाली ना?
हो, शंभर टक्के. पाहिजे तसंच मिळालं. हो, तसंच. बरोबर. हो.
म्हणजे तुम्ही अगदी नंदिनीकडनं समाधानी आहात ना सर?
हो, शंभर टक्के. शंभर.
ओके. तर अशा पद्धतीने घरटे सरांना, घरटेताईंना आपण हा पूर्ण मशिनरी बिझनेस सेटअप दिलेला आहे.
त्यांचे चिरंजीव देखील आहेत. त्यांचे चिरंजीव देखील कमीत कमी तीन ते चार वेळेस माहिती विचारण्यासाठी आले, बरोबर ना सर तुम्ही?
हो सर, नक्की.
हां, म्हणजे अगदी शंका कुशंका जेवढ्या होत्या तेवढ्या सगळ्या विचारून घेतल्या तुम्ही, बरोबर ना?
बरोबर.
तुम्हाला पूर्ण समाधान झालं तेव्हाच तुम्ही आज सेटअप घेतला.
सर्व शंकांचं निरसन सर्व शंकाचं निरसन झालेलं आहे.
झालेला आहे ना?
हो, नक्की.
आज नवरात्राची सातवी माळा आहे आणि या सातव्या माळेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला हा पूर्ण बिझनेस सेटअप हवा होता. त्या पद्धतीने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आज तो इन्स्टॉल करून दिलेला आहे आणि त्याचं आता त्याची पूर्ण ट्रेनिंगसुद्धा भेटलेली आहे.
हो, नक्की.
ट्रेनिंग प्रॉपर भेटली ना सर तुम्हाला? पूर्ण समाधानी ना?
हो, समाधानी.
ओके सर, अशा पद्धतीने घरटे फॅमिलीला हा नंदिनीचा पूर्ण पंधरा मशिनरीचा बिझनेस सेटअप आज आपण पिंपळनेर येथे दिलेला आहे आणि पूर्ण मशिनरीचा ट्रेनिंगसुद्धा त्यांना दिलेली आहे. आणि नंदिनी मशिनरीकडनं ह्या फॅमिलीला या नवीन व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद सर. Thank you.